सगळी आखाड्यावरती कुस्ती लावण्याकरता शेवटची चला.
अरे इथं काय झालं? गप रे तू जरा शांत.
महाराष्ट्र चॅम्पियन सागर वाघमोडे यांचाही सन्मान होईल. सागर वाघमोडे महाराष्ट्र चॅम्पियन. खानगीवाले वाजवा आता, तोफवाल्याने तोफेची सलामी द्या. हा, पंच म्हणून काका टकले, ढेकळवाडीचे काका टकले. कुस्ती निकालीच होणार. काय कुस्ती चालली बघा, प्रेक्षणीय कुस्ती. अथर्व जगताप भवानीनगर आणि नितीन लोखंडे जाचक वस्ती रामभाऊ शिंदे यांचा पट्टा, तर एक राजेंद्र गावडे यांचा पट्टा, अशी कुस्ती लागलेली या. खट्ट आणि काटा कुस्ती लागलेली या. कुस्ती निकालीच होणार. कुस्ती निकालीच होत असती. कुस्ती करा पैलवान. अथर्व जगताप भवानीनगरचा पैलवान आहे आणि नितीन लोखंडे हा जाचक वस्ती रामभाऊ शिंदे यांचा पट्टा आहे.
कुस्ती. जेवण सर्वांनी करून जायचं या शिवशंभो तरुण मंडळांनी. अरे लागन पैलवान, माग सरू नका, सीझन चालू आहे आपला. रोज कुस्तीची मैदान आहे ती. आज हरणार उद्या जिंकणार.
हा शांत 5 मिनिटं शांत बसायचं.
डाव करायचा, मध्ये डाव करायचा. चला एकेरी पट काढा, दुहेरी पट काढा. शाबास. भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंती महोत्सव निमित्त निकाली कुस्तीचा जंगी मैदान आणि मैदान शेवटची कुस्ती चालू या. कुस्ती करा पैलवान, शेवटची कुस्ती चालू आहे आता. निकाली झाल्याशिवाय सुटली जाणार नाही. 4 वाजता. हा, ज्यांना जेवण करायचंय त्यांनी भोजनाची व्यवस्था केलेली तरुण मंडळांनी. आपण भोजन करण्याकरता जायचं या. शाबास. पंचानी फिरतरा कुस्ती करा पैलवान. शेवटची कुस्ती चालू या, निकालीच होणार. आणि कुस्तीचं मैदान संपल्यानंतर भोजनाची व्यवस्था केलेली या शिवशंभो तरुण मित्र मंडळांनी शेंडगे वस्ती. गर्दन खेच झाली, ताकदीचा अंदाज घ्यायचं काम संपलेलं आहे पैलवान. डाव करायचा आता, बोट मोडू नका, बोट देऊ नका. चॉकलेटी चड्डी धारण केलेला हा अथर्व जगताप या भवानीनगरचा, याच गावचा आहे. आणि लोखंडे पैलवान नेती जाचक वस्ती, रामभाऊ शिंदे यांचा पट्टा आहे.
इन्नोस पठाण कुस्ती मैदानासाठी उपस्थित, त्यांचं हार्दिक स्वागत. कुस्ती करा पैलवान, शेवटची कुस्ती चालू या. प्रेक्षणीय कुस्ती चालू या. कुस्ती निकाली झाल्याशिवाय सुटली जाणार नाही. शेवटची कुस्ती चालू या. निकाली कुस्ती झाल्याशिवाय सुटली जाणार नाही. हलगीवाले हलगी वाजवा. कुस्ती करा पैलवान, शबास. मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्यायची. नगरचा अथर्व जगताप चॉकलेटी लांग धारण केलेला. लागन पैलवान मध्ये कुस्ती करा. काका ठकले त्या कुस्तीला पंचायत. पुत्र व्हायचा गुंडा, त्याचा तेही लोकी लावा झेंडा, असा अथर्व जगताप आणि नितीन लोखंडे लढतोया शेवटच्या कुस्तीसाठी. खट्ट आणि काटा कुस्ती चालू या. कुस्ती करा पैलवान.
एकेरी पटाची पकड घेतोय अथर्व जगताप. आपल्या गावचं मैदान आहे. अथर्व कुस्तीकार. डोक्याला डोकं लावून थांबू नका, डोक्यातल्या विचाराने कुस्ती करा. गर्दन खेच झाली, ताकदीचा अंदाज घ्यायचं काम संपलेले, आता डाव करा. हा हात चालवायच्यात, डाव करायचा आहे, कुस्ती करायची पैलवान. बोट मोडायची नाहीत, बोट द्यायची नाहीत. दुसरं वर्ष आहे, गेल्या वर्षी मैदान झालं, आता पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठं मैदान. हा शिवशंभो तरुण मंडळ, दत्तात्रय चव्हाण, तात्यासाहेब शेंडगे, मुरलीधर चव्हाण, विजय सावंत, गणेश आरोडे, अक्षय चव्हाण, अमोल शेंडगे, पिंटू चव्हाण, प्रमोद शेंडगे, सागर शेंडगे, अनिल दगडे, राजेंद्र गायकवाड, मारुती चव्हाण, जयराम सावंत, सचिन गायकवाड, अमोल गायकवाड या सर्वांनी एकत्र येऊन याच्यापेक्षा पुढच्या वर्षी जाहीर करतात मोठं मैदान होईल. यात देवा वाघमारे कुस्ती मैदानासाठी उपस्थित, त्यांचं हार्दिक स्वागत. कुस्ती करा की पैलवान. शेवटची कुस्ती या. 5 मिनिटाचा वेळ दिलेला या. दोन्ही पैलवान कुस्ती करायची. 6 मिनिटात महाराष्ट्र केसरी होतो या. 2-2 मिनिटाचं राऊंड असतात. आपण 5 मिनिटं वेळ दिलेला आहे. खुलेआम मैदान आहे इतर. कुस्ती करा पैलवान. शाबास. मध्ये कुस्ती करायची, डाव करायचा. जिथं जिथं कुस्तीचं मैदान असतं तिथं बजरंगबली हजर असतो. एकदा बजरंगबलीचा जय जय करायचा आहे. वरती हात करून सर्वांनी बोला बजरंग बली की जय, बोला बजरंग बली की जय, जय श्रीराम. आणि मध्ये कुस्ती करायची पैलवान. मैदानापूर पडतोय इथपर्यंत पाहिजे.
हा, कुस्ती बरोबर येऊ सुटलेली आहे. सर्वांचाच हार्दिक आभार. शिवशंभो तरुण मंडळातर्फे हार्दिक आभार. आणि भोजन केल्याशिवाय कुणी जायचं, जेवण करायचंय सर्वांनी. सर्वांना विनंती, जेवण करण्याकरता पलीकडे जायचंय, जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
करायचं काय? ए बाळा, बाजूला सर रे.
हॅलो, गर्जे. Hello hello. Bhawaninagar गाडी. जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नका. साई गर्जे कुठं?
काय आमची मॅडम आलती गेल्या वेळेस दोन्ही तिथं तुमच्याकडे लावली होती.
बर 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 आहे.
जाता कुस्तीचे पैलवान पटक्यात ना आला. अकोल्याला मैदानाला जायचंय.
इथं आलं ना संसराला मला भेटत आलं.
जाता कुस्तीचे पोरे.
कुठल्या मैदानावर मला फक्त तुम्ही काय करत जा.
तुमचा तुम्हाला नंबर आहे तर माझ्याकडे, तरी पण कार्ड द्या मला.
आणि मैदान संपलं असं मी जाहीर करतो.